जिल्हा परिषद शिक्षक संघटना समन्वय समितीचे लाक्षणिक उपोषण जिल्हा परिषदेसमोर सुरू. शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषद शिक्षक संघटना समन्वय समिती हिंगोली यांच्या वतीने आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आले आहे. समितीने यापूर्वी अनेकदा निवेदने देऊन मागण्या मांडल्या होत्या. तसेच सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर उपोषण स्थगित केले होते. मात्र आश्वासनानंतरही कोणतीही मागणी पूर्ण न झाल्याने आज पुन्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारल्याचे संघटनेने म्हटले आहे.
प्रलंबित मागण्या पूर्ण. शिक्षकांच्या सर्व प्रलंबित मागण्या पूर्ण. सर्व प्रकारचे प्रमोशन, सर्व प्रकारचे प्रमोशन. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात आलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू, जुनी पेन्शन लागू. एकच मिशन, एकच मिशन.
आता माँ के नाम लावा, आम्ही माँ के नाम लावले, बाप के नाम लावले, आजा के नाम लावले, सगळे पेड लावले. सगळ्या शाळामध्ये भरपूर पेड आहेत आताही. तुम्ही काय तर प्रत्येक लिंक भरा. ही लिंक लिपू लिंगोलीची लिंक, लिपू मराठाची लिंक भरा, अध्ययन स्तराची लिंक भरा. किती लिंक भरायला दररोज एकदा जर एका शिक्षकाला एक लिंक भरायला दिली तर त्याची शिकवण्याची मानसिकता राहते का आणि गुणवत्ता कशी राहील? हे एक आमचं एक संघटनेची मागणी आहे. साहेब, जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात दोन हजार सहाच्या शिक्षण सेवक भरतीची जी निवड फाईल आहे त्याच्यामध्ये अनेक लोकांची जाहिरात अगोदर निघालेली आहे, ती एक फाईल आम्हाला उपलब्ध करून देण्यात यावी, ही एक आमची मागणी.
नमस्कार, मी सचिन लिमराज गायकवाड, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद हिंगोली. या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने या ठिकाणी लाक्षणिक एक दिवसीय उपोषणाचा आम्ही सर्व संघटनांनी निर्णय घेतला आणि आम्ही वेळोवेळी प्रशासनाला आमच्या मागण्या देत आहोत, परंतु वर्षापासून प्रशासन आम्हाला केवळ आश्वासने देत आहेत. त्यामुळं एक कुठेतरी आमच्या शिक्षक बांधवांच्या विद्यार्थ्या हितासाठीच्या ज्या मागण्या येतात त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने या ठिकाणी आज एक दिवसीय उपोषण या ठिकाणी केलेले आहे. यासाठी या आमच्या उपोषणामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अशा आहेत की अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार उच्च श्रेणी मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी व राजपत्रित मुख्याध्यापक यांच्या ज्या रिक्त पदावर ज्या समुपदेशनानं पदोन्नत्या करायला पाहिजे होत्या अद्यापपर्यंत आपल्या जिल्हा परिषदेमध्ये त्या पूर्ण झालेल्या नाहीत किंवा केलेल्या नाहीत, त्या तात्काळ पूर्ण कराव्यात ही आमची वर्षापासूनची मागणी आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रलंबित शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ देण्यात यावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. विषय शिक्षकांना प्राथमिक पदवीधरची वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. डी सी पी एस धारक शिक्षकांच्या कपात रकमेचा हिशोब त्वरित देऊन ती रक्कम एन पी एस खात्यात वर्ग करण्यात यावी. त्यानंतर दोन हजार तीनला लागलेल्या शिक्षक बांधवाच्या पगारातून सुद्धा रक्कम कपात करण्यात आली ती रक्कम जी पी एफमध्ये वर्ग करण्यात यावी. म्हणजे तीन दोन हजार तीन पासूनचा प्रश्न शिक्षकाला लागलेला तो सुद्धा प्रलंबित आहे. गेल्या तीन वर्षापासूनच नव्हे, दोन हजार अठरा पासून जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्काराचं वितरण आपल्या हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये झालेलं नाही. विभागीय आयुक्तांनी तीन वर्षाच्या शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्काराला मान्यता देऊन सुद्धा आपल्या हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये त्याचं वितरण केवळ यांच्या अनास्थेमुळे अद्यापपर्यंत झालेलं नाही. त्यानंतर निपुण हिंगोली कार्यक्रमाअंतर्गत जे काही आमचे शिक्षक बांधव निलंबित करण्यात आलेले होते त्यांना सुद्धा पुनर्स्थापना देण्यात यावी. बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग एक मधील उच्च श्रेणी मुख्याध्यापकांना बदली करून घेण्यासाठी अत्यल्प रिक्त जागा दाखवण्यात आल्या आहेत. त्यांना पूर्ण रिक्त जागा उपलब्ध करून देऊन त्यांना संवर्ग चार मधून ऑप्शन फॉर्म भरण्याची संधी देण्यात यावी अशी मागणी आम्ही प्रशासनाला केलेली आहे. त्यानंतर जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या पतसंस्थेच्या कर्ज कपातीचे नियमितपणे पगारातून हप्ते कपात करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात यावेत. शिक्षकांच्या पाठीमागे लावलेली जे ऑनलाईन कामे आहेत, कामे करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी त्यांना प्रत्यक्ष अध्यापनासाठी वेळ द्यावा. त्या.